शुभ सकाळ माझ्या गोड ताईंना, मैत्रिणींना आणि अगदी मनापासून रुपालीच्या फॅमिली व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर चला, सकाळी नाश्त्याला केली ती इथं मस्त मटकी आणि हिरवे मटर की नाही भरपूर बाजारात यायले, त्याच्यामुळे मटकीमध्ये हिरवे मटर टाकून भाजी मस्त सकाळी नाश्ता केला होता. आणि त्या अंजलीला की नाही जाताना साड्या घ्यावंच लागतात, तर साड्या की नाही तिने सगळ्या ऑनलाईन ऑर्डर केल्या त्या, कारण तिला ब्लाऊज जे आहेत ना शिवून न्यायचे, तर त्याच्यामुळे जे ना साड्या आधीच मागवल्या.
उठ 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 खुशी, उठ.
आणि 4 साड्या ज्या आहेत ना तिनं मागवल्या होत्या, तर एक साडी जी आहे 700 रुपयाची आणि बाकीच्या जे 500-500 रुपयाच्या, आणि सगळ्या ऑनलाईन साड्या मागवल्यात.
बोलू. हां.
आणि कशा वाटल्या तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.
तिला साडी दाखवली ते हे वाटेल.
हां, खुशीची लुडबुड लुडबुड चालू. खुशीसाठी साड्या घेतल्यात की मम्मीसाठी घेतल्यात?
खुशी.
हां, छान आलं blouse.
Plain brown sari.
Brown colour आहे का?
हा.
छान आहे, कॉफी कलर. आणि तिचं ब्लाऊज कसं आले? खुशीला साडी द्यायची. वर्क चालेल का ब्लाऊज? छान आले ब्लाऊज. प्लेन साडीवर वर्कचं छान वाटते ब्लाऊज. खुशीची शारी कुठे आहे? खुशीची शारी, खुशीची कुठे आहे शारी? खुशीला जाताना कोणती शारी नेसवायची? छोट्या खुशीला वती म्हणून शारी नेसवायची पिलूला बट्टू लावून. दुपारच्या जेवणामध्ये केली ती मस्त मुळाची मटकी, पुन्हा थोडेसे मटर पण तळे होते, चपाती केली होती, मेथीची भाजी, वरण भात असा दुपारचा मेनू होता. करीन मामा तुला माय पिलू पडती अंजली तिला धर, चक्कर येते का लेकराला?
मुद्दाम.
मामा नुसत्या खोड्या करायली आज तर नुसत्या. तू काय करायली मम्मा? मम्मा मम्मा दगरी अगं ड्रेसिंग टेबलवर चढू नको, पडशील खाली.
अगं खुशी.
ए ए भुंगरू, तो बघ गेला चष्मा आता.
हा. नाही नाही नाही.
घे वर घे. स्ट्रॉबेरी खाऊन सगळा ड्रेस तिने लाल जर्द केलाय. मम्मा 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 झोपण झाली, 5 वाजायले तर सकाळपासून नाही झोपली ती आज.
बस नाही इथं बस.
बाहेर जायचं म्हणाली सारखं बाहेर. काय करायचं तुला? सगळं सगळं पसारा आवरला आत्ताच, सगळे कागद बिगद सगळं काढून टाकलं होतं हिने. बघते बघ काय करायला पिल्लू.
तिचंच आहे ते वॅसनेल, तीच ठुवायली, काढायली, ठुवायली.
सांडते आता पावडरचा डबा सांडती. खुशू
एका साईडला लावायली ती सामान मध्ये.
जागा चेंज करायली काय?
कारभारी.
कारभारीन ड्रेसिंग टेबलची कारभारी नाही ती. हा हा इकडे बघ पिलू, एक डॅडा बोलायले. डॅडा डॅडा खुशीला बोला. डॅडा डॅडा खुशीला बोला. डॅडा खुशीला बोंगर. इथं जे ना मला चिंचेचा खार करायचा आहे, पण हिरव्या चिंचेचा खार. आणि जसं की आपल्या की नाही फार्म हाऊसमध्ये मस्त लाल मिरची भरपूर पिकली, तर लाल मिरची जी आहे ना मी आता ह्याच्यामध्ये टाकणार आहे. तर तेल घेतलं आहे, तेलामध्ये मिरची मस्त फ्राय करून घेतली ना. आता जे आहे ना ही कट करून चिंच ठेवली आहे आणि ही आहे हिरवी चिंच. आणि ह्याच्यामधले चिंचुके जे आहेत ना सगळे बाजूला काढलेले, तर जसे की दोरे पण असतात ते पण काढलेत. आणि फक्त जे आहे ना मधला गाभा घेतला आणि वरचे टपरं पण ह्याच्यामध्ये घेतले आणि एकदम मॅश होऊन जाते. आणि त्याच्यासोबत टाकली तर त्याची चव जी आहे ना खूप छान लागते. तर तेलामध्ये की नाही असं मस्त सगळं फ्राय करून घेतलं आहे. आणि आता चिंच जे आहे ना ती पण ह्याच्यामध्ये फ्राय करून घ्यायची, कारण की नाही नरम तेलामध्ये एकदम छान होती आणि मस्त की नाही. आणि मिरच्या इतक्या फुटू लागल्या की नाही भाजताना, कारण ताज्या एकदम फ्रेश मिरच्या होत्या. आणि सगळे मसाले पण आहेत ना ते पण मला मस्त भाजून घ्यायचे. तर आता ह्याच्यामध्ये टाकली मी चिंच आणि थोडंसं गरम करून झाकून ठेवणार आहे. एकदम चिंच आपली एकदम अशी नरम होती. पुन्हा सगळं जे आहे ना मिक्सरमधून काढून घ्यायचं मला. चला चिंच आणि मिरच्या जे आहेत ना चांगले भाजून घेतल्यात आणि इथं टाकलेत मी धने, जिरे, मेथ्या आणि मोहरी. आणि हे सगळं जे आहे ना बारीक गॅसवर मस्त भाजून घेते. आणि पुन्हा सगळं जे आहे ना मिरची, चिंच, पुन्हा हे सगळं ड्राय भाजून घेतलेलं सामान सगळं जे आहे ना मिक्सरमधून काढून घेते.
मग आता निघ म्हण ना.
गेल्या ह्या दिवशी चालते ना ड्युटी.
चला सगळं मिक्सरमधून काढून घेतलं आहे. आणि इथं तेल ठेवले मस्त गरम व्हायला आणि त्याच्यामध्ये टाकली फक्त जिरे, मोहरी, लसण आणि हळद आणि मीठ जे आहे ना मी चिंच आणि मिरची मिक्सरमधून काढतानाच मीठ टाकून घेतलं होतं. आणि सगळं मस्त लसण जे आहे की नाही लालसर झाला की सगळं सारण जे आहे ना आपल्या ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे, जसं की मसाले आणि वाटलेले मिरची आणि चिंच.
पोट आज खराब झाले माझे. जास्त टाकला कडू होते ना हळद.
बंद कर. बंद कर. चला मंडळी, आपला खार जे आहे की नाही चिंचाचा एकदम परफेक्ट आणि सुपर असं झाला. सगळ्या घरात असा वास मस्त घुमतो याचा. तर नक्की ही हिरव्या चिंचाचा जे काय खार आहे ना तुम्ही करून बघा. आणि चला संध्याकाळी जे आहे ना आज होतं हॅपी न्यू year, तर खुशीसाठी आणला होता केक आणि आम्ही सगळ्यांनी कापला मस्त इथे केक.
Year Khushi, happy new year. खुशीला नववर्ष सुखाचे जाव.
तर तुम्हाला पण की नाही हॅपी न्यू इयरचे ॲडव्हान्स
मम्माचे हॅपी न्यू इयर आजी बाबाचे इथे झाले.
हॅपी न्यू इयर तुम्हाला पण खुशी कोण कसा वाटला खुशीचा ब्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा.
खुशी.
तर भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये.
<laughs>
शुभरात्री सर्वांना.